Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. मी आहे आता Patna शहरात बिहारमधल्या जेपी गंगा पथवर. म्हणजे जेपी गंगा पथ हा Patna शहराजवळ तिथून गंगा नदीच्या किनाऱ्यावर बांधलेला 20 किलोमीटरचा असा फ्लायओव्हर आहे, मोठा रस्ता आहे. जयप्रकाश नारायण यांचं नाव या रस्त्याला देण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीनं गणपतीपुळ्याहून रत्नागिरीला जातो, कोस्टल रोडवरून सगळा तो सागरी मार्ग समुद्र डोळ्यात साठवत जातो, त्या पद्धतीनं या रस्त्यावरून आपल्याला गंगा नदीचं विशाल पात्र पाहत गंगेच्या काठावरून 20 किलोमीटरचा हा प्रवास करता येतो. तर अशा या जेपी गंगा पथवर मी आहे, गंगा नदीच्या किनाऱ्यावर इथं उभा आहे. बिहारच्या निवडणुकीचं वातावरण आपण गेले काही दिवस बघतोय, राष्ट्रीय माध्यमातून सगळीकडून त्या संदर्भात चर्चा होत आहेत. बिहारमध्ये गेले 2 दिवसात काही नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्या नाट्यमय घडामोडी म्हणजे भारतीय जनता पक्षानं जनता दल युनायटेडचे नेते बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांच्यासमोर नांगी टाकलेली आहे. म्हणजे आठवडाभरापूर्वी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah म्हणत होते की बिहारचा मुख्यमंत्री हे निवडून आलेले आमदार ठरवतील, पण त्यानंतर एकूण Nitish Kumar यांनी भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने झटके दिलेले आहेत ते बघितल्यानंतर किंवा त्या झटक्यांच्या नंतर भारतीय जनता पक्ष पुन्हा जमिनीवर आलेला आहे. आणि Amit Shah यांनी काल पुन्हा बिहारमध्ये Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखालीच निवडणुका होत आहेत आणि बिहारमध्ये Nitish Kumar हेच निवडणुकीनंतर मुख्यमंत्री होतील हे त्यांना जाहीर करावं लागलेलं आहे. मजबुरी असेल पण Amit शहांना ते जाहीर करावं लागलेलं आहे, कारण Amit शहांना माहिती आहे की Nitish Kumar आणि भाजप यांच्यामध्ये दरी आहे असा संदेश गेला तर बिहारची जनता भारतीय जनता पक्षाला बिहारच्या राजकारणात फार वाईट परिस्थितीत आणून ठेवेल. कारण गेल्या वेळी राष्ट्रीय जनता दलानंतर 2 नंबरचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष उभा राहिलेला होता. भारतीय जनता पक्षाचा इथला डाव हा Nitish Kumar यांचा पक्ष ताब्यात घेऊन Nitish Kumar यांचा पक्ष कमकुवत करून इथं आपली ताकद वाढवणे त्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. गेल्या निवडणुकीत 2020च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्यात मोठ्या प्रमाणावर यश आलं, त्यात भारतीय जनता पक्ष 2 नंबरचा पक्ष ठरला. पण गोंधळ असा झाला की त्यावेळी हे सगळं चाललेलं असताना Chirag Paswan यांनी जनता दल युनायटेडचे उमेदवार मोठ्या संख्येने पाडलेले होते. ती रणनीती भारतीय जनता पक्षाने खेळलेली होती. पण असं असलं तरी सुद्धा बिहारची जनता भारतीय जनता पक्षाला स्वीकारायला तयार नाही असं चित्र आहे. कारण Nitish Kumar यांना सोबत घेतल्याशिवाय भारतीय जनता पक्ष इथं पुढे जाऊ शकत नाही आणि आपल्यात आणि Nitish Kumar यांच्यात काही मतभेद आहेत, अंतर आहेत असा संदेश गेला तर त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो.
त्याचमुळं भारतीय जनता पक्षानं सबुरीचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि Nitish Kumar हेच मुख्यमंत्री राहतील हे स्पष्ट केलेलं आहे. पण गेल्या 2 दिवसात इथं या बिहारच्या राजकारणात काही नाट्यमय घटना घडलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला आठवत असेल की गेल्या पंधरवड्यात केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे जे Narendra Modi यांच्यानंतरचे सगळ्यात महत्वाचे नेते मानले जातात ते Amit Shah हे अचानक Patna ला आले होते. मी मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला होता की जे Nitish Kumar यांच्या जवळचे लोक आहेत, जनता दल युनायटेड मधले 4 महत्वाचे लोक आहेत, त्या लोकांनी जागा वाटपासंदर्भात दिल्लीत चर्चा केली आणि ते जागा वाटपाची जागांची आणि उमेदवारांची यादी घेऊन इथं बिहारमध्ये आल्यानंतर परिस्थिती अशी त्यावेळी आली की Nitish Kumar ती यादी आणि जागा वाटप पाहून खवळलेले होते आणि त्यामुळं एकूणच बिहारमधलं आपल्या ह्याच्यातलं NDA मधलं वातावरण कमालीचं बिघडलेलं असं आपल्याला बघायला मिळालेलं होतं आणि Nitish Kumar प्रचंड संतापलेले होते आणि त्यामुळं त्यांच्या एकूण त्या संतापाची दखल घेऊन Amit Shah स्वतः इथं Patna ला आलेले होते. Patna ला त्यांनी इथं मुक्काम केलेला होता आणि त्यावेळी पण त्यांनी Amit शहानी एक चावटपणा केलेला आपल्याला आठवत असेल की पत्रकार परिषदेत त्यांना विचारलं होतं की बिहारचा नंतरचा मुख्यमंत्री कोण होईल, तर त्यावेळी Amit Shah म्हणाले होते की अरे बिहारचा मुख्यमंत्री ठरवणारा मी कोण आहे, बिहारचा मुख्यमंत्री कोण हे निवडून आलेले आमदार ठरवतील. आणि तेव्हा अनेकांच्या मनात शंकेची पाल चुकली होती की Nitish Kumar हे निवडणुकीनंतर बिहारचे मुख्यमंत्री नसतील असे एक शक्यता व्यक्त केली जात होती आणि Amit Shah यांनी तसे संकेत दिल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर Amit Shah Nitish Kumar यांच्या भेटीला गेल्यानंतर Nitish Kumar यांनी खूप थंड स्वागत त्यांचं केलं होतं आणि 15 मिनिटात त्यांची भेट आटोपली होती असं सांगण्यात येतं. आणि आता एकूण सगळी परिस्थिती बघितल्यानंतर एक अंदाज असा आलेला आहे, परिस्थिती अशी आली, भारतीय जनता पक्षाच्या हे लक्षात आलेलं आहे की Nitish Kumar यांना दुखावून चालणार नाही. Nitish Kumar यांना दुखावलं तर भारतीय जनता पक्षाची अवस्था फार वाईट होऊ शकते. बिहारमध्ये भारतीय जनता पक्ष जी स्वप्न पाहतोय ती स्वप्न Nitish Kumar यांच्या मदतीशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत. जर Nitish Kumar या सगळ्या भारतीय जनता पक्षापासून अंतर ठेवून आहेत असा संदेश गेला तर गोंधळ असा होऊ शकतो की बिहारची जनता, म्हणजे ज्या बिहारच्या जनतेनं भारतीय जनता पक्षाला आतापर्यंत मनापासून स्वीकारलेलं नाही त्यांच्याकडे पर्यंत पुन्हा आणखी एक नकारात्मक संदेश जाऊ शकतो आणि त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. त्यामुळं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की भारतीय जनता पक्षाला आपल्या धोरणाचा पुनर्विचार करावा लागलेला आहे. म्हणजे हे करताना भारतीय जनता पक्षाने स्वतःपासून सुरुवात नाही केली. भारतीय जनता पक्षानं जे NDA मधलेच घटक पक्ष आहेत, त्या पक्षांचे नेते एक उपेंद्र कुशवाहा असतील किंवा जीतनराम मांझी असतील, यांच्याकडून आधी वदवून घेतलं किंवा यांना आधी बोलायला लावलं की निवडणुकीनंतर Nitish Kumar हेच बिहारचे मुख्यमंत्री असू शकतील. आणि आता परिस्थिती अशी आहे की काल Amit Shah यांनी सुद्धा स्वतः सांगितलेलं आहे की Nitish Kumar हेच बिहारचे नंतरचे मुख्यमंत्री असतील. Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढवतोय आणि यानंतर बिहारचा मुख्यमंत्री कोण असेल हे नीतीश हे वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणजे त्यांनी टोमणा मारताना तो सोनिया गांधी आणि लालू प्रसाद यादव यांना उद्देशून मारलेला होता की सध्या दिल्लीत आणि बिहारमध्ये दोन्ही ठिकाणीच्या जागा उपलब्ध नाहीत. म्हणजे सोनिया गांधींना आपल्या मुलासाठी दिल्लीत पंतप्रधानपद हवंय आणि लालू प्रसाद यादव यांना आपल्या मुलासाठी बिहारचं मुख्यमंत्रीपद हवंय, पण या दोन्ही जागा आता आमच्याकडे भरलेल्या आहेत. याचाच अर्थ Nitish Kumar हेच आमचे मुख्यमंत्री आहेत आणि Nitish Kumar यांच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात असल्यामुळे Nitish Kumar हेच नंतरचे मुख्यमंत्री राहतील असं Amit Shah आता बोलायला म्हणा लागले. अर्थात भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने बोलतो तशा पद्धतीने त्यांचा नंतरचा व्यवहार असतो तसं नाही. त्यामुळे एकूणच इथं जनता दल युनायटेडच्या गोटामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भविष्यातल्या धोरणांच्या बद्दल, एकूण भविष्यातल्या त्यांच्या वाटचालीबद्दल साशंकता व्यक्त केली जाते. त्यामुळे इथं निवडणुकीत काय काय निवडणुकीनंतर गणित जमू शकतील, काय कशा पद्धतीनं वातावरण होऊ शकेल याबाबतच्या काही एक अंदाज कुणालाच बांधता येत नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष काय करू शकेल किंवा Nitish Kumar काय करू शकतील, ते राष्ट्रीय जनता दलासोबत किंवा Tejaswi Yadav यांच्यासाठी काही करू शकतील का, किंवा आता Nitish Kumar यांचं वय, Nitish Kumar यांची एकूण शारीरिक परिस्थिती, मानसिक परिस्थिती या सगळ्याची चर्चाही दबक्या आवाजात केली जाते, भारतीय जनता पक्षाच्या गोटातून केली जाते, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या गोटांच्या मधून केली जाते की Nitish Kumar खरंच नेतृत्व करण्यासाठी आता सक्षम आहेत का? तर अशा परिस्थितीत काय निर्णय होऊ शकतो? आता भारतीय जनता पक्षाने एकदा स्टँड घेतलेला आहे की Nitish Kumar हेच भारतीय जनता पक्ष आणखी जेडीयूचे म्हणजे NDAचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील किंवा मुख्यमंत्रीपदी तेच राहतील असं Amit Shah म्हणत असले तरी सुद्धा निवडणुकीनंतर Nitish Kumar यांना किती जागापर्यंत रोखण्यात भारतीय जनता पक्षाला यश येते हे बघावं लागणार आहे. Chirag Paswan किती जागा जिंकतायत हे बघावं लागणार आहे. आणि हे सगळं घडत असताना त्यानंतरची गणित काय असतील त्या गणितांच्यावर अवलंबून बिहारमधली राजकीय सूत्र असतील असं मानलं जातं. त्यामुळं Nitish Kumar भारतीय जनता पक्षाला फाट्यावर मारतायत की भारतीय जनता पक्ष Nitish Kumar यांना फाट्यावर मारतोय की Nitish Kumar यांचा पक्ष फोडून भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापन करतोय. अर्थात ही सगळी गणितं ही कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील यावर अवलंबून आहेत. म्हणजे निवडणुकीच्या निकालानंतरची जी परिस्थिती असेल त्यानंतर बऱ्यापैकी सगळं चित्र निश्चित होऊ शकेल.